<clears throat> साथियो, निवडणुका ह्या ग्रामपंचायतीच्या असू द्या किंवा नगरपालिकेच्या असू द्या किंवा महानगरपालिकेच्या असू द्या किंवा विधानसभेच्या असू द्या किंवा लोकसभेच्या असू द्या, आपलं मत विकू नका. चांगल्या, प्रामाणिक, इमानदार, कायद्याचं ज्ञान असलेल्या, लोकशाहीचं ज्ञान असलेल्या, लोकशाहीवर विश्वास असलेल्या, गरीब गरीब, प्रामाणिक, इमानदार, ज्याचा संविधानावर विश्वास आहे, संविधानाच्या उद्देशाच्या प्रती प्रतिबद्ध आहे, जो चरित्र संपन्न आहे, अशा प्रामाणिक इमानदार उमेदवाराला निवडून द्या. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, <clears throat> फक्त उमेदवार हा निस्वार्थ असला पाहिजे, समाजसेवा करणारा असला पाहिजे, देशाची सेवा करणारा असला पाहिजे, चांगला प्रामाणिक असला पाहिजे, चरित्रसंपन्न असला पाहिजे. अर्थात भ्रष्टाचारी असू नये, बलात्कारी असू नये. उमेदवाराला अर्थात बलात्काराला मतदान करू नका, भ्रष्टाचाराला मतदान करू नका, जातीय दंगली घडवणाऱ्यांना मतदान करू नका, जे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावतात अशा हरामखोरांना मतदान देऊ नका, मतदान करू नका. खोटं बोलणाऱ्यांना मतदान करू नका, दारू पिणाऱ्यांना मतदान करू नका, व्याभिचार करणाऱ्यांना मतदान करू नका, हिंसा घडवून आणणाऱ्यांना मतदान करू नका, <clears throat> दंगली घडवणाऱ्यांना मतदान करू नका. मुँह में राम आणि बगल में छुरी, अर्थात करणी आणि कथनीमध्ये ज्यांचे अंतर आहे, जे बोलतात एक आणि करतात भलतंच, खोटे आश्वासनं देतात, अशा गद्दारांना मतदान करू नका. मतदान हे खऱ्या देशभक्तांना करा, जे आपल्या भारत देशावर प्रेम करतात, आपल्या भारत देशातल्या नागरिकांच्या हिताचा विचार करतात, सर्वांसोबत प्रेमाने वागतात, अशा प्रामाणिक इमानदार उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे. मग ते कोणत्याही जातीचे असू द्या, कोणत्याही धर्माचे असू द्या, कोणत्याही पक्षाचे असू द्या. आणि आपलं मत विकू नका, <clears throat> कारण तुमचं मत हे नुसतं मतदान नाही आहे, तर हा तुमचा मताचा मूलभूत अधिकार आहे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या मताच्या जोरावर तुमचा उमेदवार तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा सेवक म्हणून तुम्ही निवडून देत असता. हा सेवक तुमचा नोकर आहे. अर्थात ग्रामपंचायतीचा सदस्य असू द्या किंवा मग विधानसभेचा <clears throat> असू द्या किंवा लोकसभेचा असू द्या, जे तुम्ही निवडून देता आमदार खासदार हे तुमचे सेवक आहेत, तुमचे नोकर आहेत. जे सरकारी अधिकारी आहेत ते सुद्धा तुमचे नोकर आहेत. आणि जनता मालक आहे या देशाची, अर्थात मतदार या देशाचा राजा आहे. म्हणून कुणाची भीती बाळगू नका, कुणाच्या बापाला घाबरू नका.
चांगल्या उमेदवाराला निवडून द्या, पैशाला बळी पडू नका, कुणाकडनंही पैसे घेऊन मतदान करू नका, कारण मतदान <clears throat> दान नाही आहे, मताचा तुमचा अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे. मतदान हा तुमचा फंडामेंटल राईट आहे आणि म्हणून चांगल्या, प्रामाणिक, इमानदार उमेदवाराला निवडून द्या. मग पक्ष कोणताही असू द्या, त्या उमेदवाराची जात कोणती असू द्या, धर्म कोणताही असू द्या, त्याच्याशी काही घेणं नाही, फक्त उमेदवार भारतीय असला पाहिजेत, एवढीच अट आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या लोकशाहीला या देशामध्ये रुजवा. या देशामध्ये संविधानाचा जो उद्देश आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करायचा आहे आपल्याला, त्यासाठी योगदान द्या. <clears throat> आणि म्हणूनच आपण चांगल्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे साथी हो. या फालतू दंगली घडवणाऱ्यांना, खोटे आश्वासनं देणाऱ्यांना मतदान करू नका, पैसे घेऊन मतदान करू नका, कारण पैसे घेऊन मतदान करणे म्हणजे आपण आपल्या आई बहिणीची इज्जत विकण्यासारखं आहे. <clears throat> जसं उदाहरणार्थ पैसे घेऊन जर तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला तुमच्यावर अन्याय झाला तर तुम्हाला सरकारला जाब विचारण्याचा अधिकार राहत नाही. उदाहरणार्थ तुम्ही तुमची शेती विकली, त्याच्या बदल्यात तुम्ही पैसे घेतले तर तुम्ही तुमच्या शेतात परत पाय ठेवू शकत नाहीत. जसं तुम्ही तुमचं घर विकलं आणि घर विकल्यानंतर तुम्ही त्याच्या बदल्यात पैसे घेतले तर तुमच्याच घरात तुम्ही परत पाय ठेवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तसंच मतदान तुम्ही जर पैसे घेऊन केलं तर या सरकारला, या राजकारण्यांना, या भ्रष्टाचाऱ्यांना, या बलात्काऱ्यांना, तुमच्यावर अन्याय करणाऱ्यांना, तुमच्या घरावर बुलडोजर चालवणाऱ्यांना, तुमची जमीन बळकावणाऱ्यांना, <clears throat> तुमच्या आया बहिणींवर बलात्कार करणाऱ्यांना तुम्ही जाब विचारू शकत नाही की आमच्या आया बहिणीवर का बलात्कार झाला, आमच्या घरावर का बुलडोजर चालवता, आमची जमीन का बळकावता, आमचं घर का बळकावता. हा अधिकार नाही राहत तुम्हाला, कारण तुम्ही पैसे घेतले, पैसे घेऊन तुम्ही मतदान केल्यामुळे तुमची साधी FIR सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करून घेतली जात नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मतदान हे दान नसून मताचा तुमचा मूलभूत अधिकार आहे. कोणाकडनंही पैसे घेऊन मतदान करू नका, हे लक्षात ठेवा. फक्त चांगल्या उमेदवाराला निवडून द्या, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, याच्याशी काय आपल्याला घेणं नाही. फक्त उमेदवार चांगला असावा, इमानदार असावा, व्याभिचारी नसावा, घोटाळेबाज नसावा, बलात्कारी नसावा, कॅरेक्टर त्याचं चांगलं असावं, तो शिक्षित असावा, उच्च शिक्षित असावा, त्याला कायद्याचं ज्ञान असावं, त्याला सामाजिक भान असावं, ऐतिहासिक समज असावी. अशा चांगल्या, इमानदार, प्रामाणिक उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे साथी हो. आणि आपल्या देशामध्ये लोकशाही रुजवण्याचं काम आपण केलं पाहिजे. या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्रीपुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र आपल्याला निर्माण करायचं आहे. <clears throat> कल्याणकारी राज्याची निर्मिती करायची आहे. आपल्या संविधानाचा उद्देश आहे. या देशाचा कोणताही नागरिक उपाशी राहू नये, या देशाचा कोणताही नागरिक अडाणी राहू नये, या देशातल्या कोणत्याही नागरिकासोबत भेदभाव होऊ नये, या देशातल्या कोणत्याही नागरिकासोबत या देशातल्या कोणत्याही नागरिकाचं शोषण होऊ नये.
अशा रीतीने समतेवर आधारलेली समाजव्यवस्था निर्माण करणे हा आपल्या संविधानाचा उद्देश आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी लागू करणे हा आपल्या संविधानाचा उद्देश आहे. आणि म्हणून संविधानाच्या उद्देशाच्या प्रती प्रतिबद्ध असलेल्या प्रामाणिक उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजेत. धन्यवाद.